रात्री 2 वाजता या गाडीचा टायर फुटलेला आहे. या गाडीचा मालक अजिबात फोन उचलायला तयार नाही. तो
डोकं मला दुखलं, चक्कर येऊ लागली आता आणि मला आधी शुगर आहे, हार्टचं ऑपरेशन झालंय.
ताई, कुठून आलात तुम्ही?
मी आता पुण्यातून आली आहे. मला गावाला जायचं, मुखेडला जायचंय.
हो.
टायर फुटलेला आहे. या गाडीचा मालक अजिबात फोन उचलायला तयार नाही. 2 वाजल्यापासून मी बिना अन्नापाण्याची तिथे थांबली आहे. मालक अजिबात रिस्पॉन्स देत नाहीये.
हा.
अजून तो मला आता फोन लागला तर मला म्हणतो अजून तासभर लागेल.
हा.
आता आम्ही काय करायचं सांगा. या गाडीमध्ये मी एकटीच नाही, गाडी पूर्ण भरलेली आहे. सगळ्या लोकांच्या तक्रारी त्याच आहेत, पण तो कुणालाच काय रिस्पॉन्स द्यायला तयारच नाहीये. तो माणूस पैसे घेऊन बसलाय.
बरं.
आम्ही काय फुकट चाललेलो नाही, पैसा घेऊन चाललेलो आहे.
तुम्ही कुठून बसलात पुण्यामध्ये?
मी वारजे मालवणीमधून बसलेली आहे.
तुम्हाला पैसे किती किती घेतले?
1000 रुपये घेतले.
सीट भेटली का अजून पहिला बसायला?
बस भेटली.
भेटली ना?
सीटीचा काय प्रॉब्लेम नाही, सीट ओके भेटली.
हा, मग नंतर काय म्हणलं तुम्हाला?
गाडी व्यवस्थित आहे.
नाही, किनार काय म्हणलं?
किरण काय बोलला, व्यवस्थित आहे गाडी असंच बोलला मला, बाकी काय नाही बोललेलं.
म्हणजे रात्री 2 पासून तुम्हाला काय रिस्पॉन्स भेटला नाही?
नाही नाही, कसलाच नाही. तो फक्त म्हणता होईल, अर्धा तास लागेल, तासभर लागेल, त्याच आश्वासन देतोय मला. आणि त्याच आश्वासनामध्ये आता 9, 9:30 वाजेपर्यंत मी आतापर्यंत त्याच्यावरच, मला कुणीच काय बोललेलं नाही.
मग तुम्हाला कोणी मारलं?
ते या मुला दुखलं, डोकं मला दुखलं, चक्कर येऊ लागली असतं आणि मला आधी शुगर आहे, हार्टचं ऑपरेशन झालंय. कालपासून आम्ही असं मोतला चालले, आमची हिन बाई भेटीन, जेवण नाही, काय नाही. आता आम्हाला उठा वाटणार, चक्कर येऊ लागले.
म्हणजे का तुम्हाला ढकलून दिला का डोक्यात मारला?
असा हात केला, खणकिना लागलं तर मी चक्कर येऊनच पडले डोक्यात.
म्हणजे तो 2 वाजतापासून काहीच नाही?
काहीच नाही. आता आम्ही जेवण बी केलं नाही घरी, काहीच नाही, उपाशी निघाले आम्ही. आता जेवण बी नाही आम्हाला, काही नाही. आता शुगर आहे, गोळी नाही, गोळी दिका नाही घरात. आता आम्हाला जेवायला काही नाही.
हे बघा.
पैसा बी नाही आम्हाला. पैसे काढून घेतले तर आम्हाला हाकाल टाकून दिला.
अरे हे छोटे छोटे बाळ आहेत, इमर्जन्सी काम आहे. या ट्रॅव्हल्स मालकाच्या हलगर्जीपणामुळे स्टेपनी टायर फुटल्यानंतर प्रत्येक गाडीला स्टेपनी असते. स्टेपनी न बघता ड्रायव्हर बोलतात मालकाला फोन लावा, मालक फोन नाही घेत. म्हणजे तक्रार करायची कुणाला करायची? हा फक्त यांच्या हलगर्जीपणामुळे हा नाहक त्रास नागरिकांना सहन, प्रवाशांना सहन करावा लागतोय.